Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बोरी येथील प्रवासी निवारा दुरावस्थेत, प्रवाशांसह विद्यार्थ्यांना चिखलात उभे राहून करावी लागते बसची प्रतीक्षा. आलापल्ली ते आष्टी या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या बोरी येथील मुख्य चौकात ग्रामपंचायत राजपूर पॅच हद्दीत सार्वजनिक बांधकाम विभागाने गेल्या अनेक वर्षांपूर्वी लाखो रुपये खर्च करून प्रवासी निवाराचे बांधकाम करण्यात आले. यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या बसची प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांसह शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऊन, वारा, पाऊस यांचा त्रास होणार नाही. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने उभारलेल्या बसस्थानकाकडे कोणाचेही लक्ष नसल्याने सदर बसस्थानकाची दुरावस्था झाली आहे. सध्या पावसाचे दिवस चालू असल्याने प्रवासी व विद्यार्थ्यांना आलापल्ली ते आष्टी या राष्ट्रीय महामार्गावर निर्माण झालेल्या चिखलाच्या मार्गावर उभे राहून बसची प्रतीक्षा करावी लागते. तसेच सदर मार्गावर मोठमोठाले खड्ड्यांचे जाळे निर्माण झाल्याने राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस सुद्धा कमी प्रमाणात चालत आहेत. विद्यार्थ्यांना तासन तास उभे राहून बसची प्रतीक्षा करावी लागते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलेला बसस्थानक हे सध्याच्या परिस्थितीत चांगल्या प्रकारे असते तर विद्यार्थ्यांसह प्रवाशांवर ही वेळ आली नसती. मात्र सदर बसस्थानकाची देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी कोणतेही विभाग स्वीकारण्यास पुढे येत नसल्याचं दिसून येत आहे. प्रशासनाच्या या दुर्लक्षित धोरणामुळे विद्यार्थ्यांसह प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अखिल कोलपाकवार, Maharashtra News Live प्रतिनिधी, गडचिरोली.
सदर जो बोरीचे बसस्टॉप आहे पूर्ण जीर्णावस्थेत असल्यामुळे पावसाळ्या दिवसामध्ये शालेय विद्यार्थी या ठिकाणी बरेच वेळ थांबतात. चिखलात त्यांना खूपच त्यांना त्रास होतो आणि प्रवासी जे आहेत निवारण नसल्याने अनेक प्रवासी चिखलात असो पावसात भिजत असल्याने सार्वजनिक बांधकाम जो विभाग आहे त्यांनी त्वरित बोरी या ठिकाणी नवीन बसस्थानक मंजूर करून सर्व विद्यार्थ्यांना व प्रवाशांना सोय करून द्यावी आणि जेणेकरून ST महामंडळाचे बसेस असेल किंवा प्रवासी निवारे असेल त्यांना सोयीचे होईल करिता बांधकाम विभागाला आम्ही असं सूचित देतो की त्वरित या बोरी या ठिकाणी या मुख्य चौकात जी बस निवाऱ्याची तोडफोड झालेली आहे ती त्वरित दुरुस्त करून द्यावी किंवा नवीन बांधकाम करून द्यावी असे समस्त गावकऱ्यामार्फत आम्ही या प्रशासनाला सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.